पुणे पोलिसांनी उच्च शाख खराडी परिसरातील एका फ्लॅटवर सुरू असलेल्या रेव पार्टीवरती छापा टाकला आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे या छाप्यात एक एकनाथ खडसे यांचे जावई यांना देखील अटक करण्यात आली पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती अंमली पदार्थ दारू हुक्काचे सेवन सुरू होते खेवलकर यांच्यासह दोन महिला आणि चार पुरुषांनाही ताब्यात घेण्यात आले महत्वाचं म्हणजे काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे यांनी हंडी ट्रॅप प्रकरणावरून वातावरण पेटवलेलं असताना आता त्यांची कन्या रोहिणी खडसे यांचे पती रेव पार्टी करताना आढळल्यानं खळबळ आहे राजकीय वर्तुळात या प्रकरणावरून चर्चेला उधाण आलंय दरम्यान या प्रकरणी आता आणखीन एक धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे आरोपींनी या रेव पार्टी आधी दोन जंगी पार्ट्या केल्याचंही समजते पुण्यातील रेव पार्टीची टाईमलाईन आता सकाळच्या हाती आली आहे त्यामुळे आरोपींनी रात्रभर काय काय केलं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून तर एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे प्रति प्रांजक खेवळकर हे आपल्या काही मित्रांसोबत खराडी परिसरात रेव पार्टी करताना सापडले दरम्यान पुण्यातील खराडी परिसरातील रेव पार्टीपूर्वी पार्टी दोन ठिकाणी आरोपींनी पार्टी केल्याचंही समजते खेवळकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा रात्रभर पार्ट्यांचा धडाका लावला होता या पार्ट्यांची टाईमलाईन सकाळच्या हाती लागली आहे त्यानुसार पुण्यातील खराडी परिसरातील रेव पार्टीपूर्वी दोन ठिकाणी पार्टी झाली होती खराडी येथे जाण्यापूर्वी काही जणांनी कल्याणी नगर येथील पबमध्ये पार्टी केली होती नगरमधील पब दीड वाजता बंद झाला होता त्यामुळे दुसरी पार्टी मुंडवा भागात असलेल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये झाली होती हॉटेल पंचतारांकित असल्यामुळे तीन वाजेपर्यंत पार्टीला परवानगी होती त्यामुळे तीन वाजेपर्यंत आरोपी त्याच ठिकाणी होते पण दोन ठिकाणी पार्ट्या करूनही आरोपींचं मन काही भरलं नव्हतं त्यामुळे आफ्टर पार्टी करण्यासाठी बुक केलेल्या सूटमध्ये त्यांनी पार्टी केली स्टे बर्ड खराडीमध्ये असलेले हॉटेल त्यांनी यासाठी बुक केलेलं के के होतं इथे दोन महिलांसोबत चार पुरुष असे पार्टी रेव पार्टी सुरू होती या पार्टीमध्ये अंमली पदार्थ दारू आणि अशाच्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आढळून आल्या याच दरम्यान सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान पुणे पोलिसांच्या शाखेनं या ठिकाणी छापेमारी केली आणि त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या गांजा हुक्का पॉट पोलिसांनी जप्त केला पोलिसांनी या प्रकरणी सात जणांना ताब्यात घेतले दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे प्रती प्रांजळ खेवलकर यांच्याच नावानं हाऊस पार्टीसाठी हा फ्लॅट बुक करण्यात आला होता असल्याचा दावा गिरीश महाजनांनी केलाय दरम्यान या आरोपींना अटक केल्यानंतर ससून हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी त्यांना दाखल करण्यात आलं तसंच प्रांजल खेवलकर यांच्या हडतसरमधील घरावरही छापा टाकून काही वस्तू देखील ताब्यात घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे आज सकाळी सव्वा सहा वाजता आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी आणि अल्कोहोल आणि ड्रग्सच्या सेवनाचे नमुने घेण्यासाठी ससून कॅज्युअल्टी येथे आणलं सीएमओने केलेल्या प्राथमिक तपासणीनुसार सात पैकी दोन जणांचे अल्कोहोल सेवन केलं होतं आणि सर्वांचे रक्त आणि रोगीचे नमुने गोळा करून ते सील करून पोलिसांचे स्वाधीन करण्यात आलं आता या प्रकरणामध्ये आणखीन कोणते अपडेट समोर येत आहेत हे पाहावं लागेल